त्यांचं काय नाव आहे?
सोडा गाड्या सोडा.
राजा कशाला जेसीबी तुमचा माणूस आला इथे, त्याला घेऊन जा.
येताना जेसीबी घेऊन आलाय का त्यो? अय झेंडा पंच
वलवा गाड्या वल्ल्या मात्र तिकडा सुटल्या.
सुटला. सेमी या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळते.
जय तांडोबा उत्सवानिमित्त आयोजित केलं कर्जतकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील लढत चालू आहे.
सुंदर सुंदर गडामध्ये सुंदर असं लढत.
इकडे घरचा साज, इकडे बघा सुंदर गाडी पोहोचते
तिकडं भुंगा आणि मेहरबान.
भोंगाणे
भुंगाने मेहरबान निर्वाज वर्चस्व.
अय मागणं गावला गावला गावला. किती गावले बघा, तिघ चौघ गावले.
जाऊ द्या, सरळ जाऊ द्या हॉस्पिटलमध्ये. मग तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐके ना, आठा खीर लढत नव्हे तर निर्वाज वर्चस्व. हा सई मात्रे आपलं अभिनंदन आहे.
गड क्रमांक चार सेमी चारचा निकाल आहे. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई एकविरा ग्रुप कोदोले दुर्वादानंद मोहिते नसरापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली. राधे इंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले उरण, कान्हा शेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान पाहिला, मेहरबान सोबत पाहिला. एकविराय प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा डॉम पाहिला. गाडी फायनल साठी पात्र.
अभिनंदन सुरेंद्र शेठ पाटील, मिलिंद शेठ पाटील,
वळा
दीपक शेठ पाटील, कान्हा शेठ पाटील.
पाच वळा.